कलमजे येथील नवीन पुलाचे काम रखडल्याने वाहतूक बंद करण्याची नामुष्की. mangaon नजीक mumbai गोवा महामार्गावरील कलमजे गावाजवळ गोद नदीवरील पूल धोकादायक असल्याने बाजूला नवीन पूल बांधण्याचा निर्णय प्रशासनाने घेतला. मात्र मागील चार वर्षांपूर्वी या नवीन पुलाच्या कामाला सुरुवात झाली. आतापर्यंत सत्तर टक्के देखील काम ठेकेदाराने पूर्ण केला नाही. मागील चार दिवसांपासून raigad जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. गोद नदीला पूर आल्याने पाणी रस्त्यावर आले होते. पुलालाही पाणी लागल्याने mumbai गोवा महामार्गावरील वाहतूक पाच तास रात्रीचे बंद करावी लागली. यामध्ये मोठा त्रास प्रवाशांना सहन करावा लागला. मागील चार वर्षांपासून सुरू असलेल्या पुलाचे काम वेळेत ठेकेदाराने पूर्ण केले असते तर आज mumbai गोवा महामार्गावर वाहतूक बंद करावी लागली नसती. मात्र ठेकेदारच्या हलगर्जी व ढासाळ कारभारामुळे ही वेळ आली आणि त्याचा फटका सर्वसामान्य नागरिकांना बसला. आता या ठेकेदारावर कारवाई करावी अशी मागणी होत आहे.